सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे निंदकाचे घर असावे शेजारी. काय विषय आहे? निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणजे आपले दोष बघणारा, आपले दोष आपल्याला सांगणारा किंवा आपल्यावर टीका टिप्पणी करणारा, आपली निंदा करणारा, बरोबर? तर अशा माणसाचे आपल्या घराशेजारी आपले घर असायला पाहिजे. तर आजची आपली ही गोष्ट आहे राध नावाच्या भिक्षूची गोष्ट. राध नावाचे भिक्षू होते, त्या भिक्षूची आजची आपली ही गोष्ट आहे. तर ह्यांच्याकरिता धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 76 म्हटलेली आहे. निधीनं व पवात्तरं यं पस्से वज्जदस्सिनं निग्गयवादी मेधावी तादिसं पंडितं भजे तादिसं भजमानस्स सेयो होती न पापियो. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे, आपले दोष दाखविणाऱ्याला जमिनीत गाडलेले गुप्तधन दाखविणाऱ्यासारख्या माणसासारखं समजावे. जोही व्यक्ती आपल्याला आपले दोष, आपल्यामधले दोष दाखवतो, आपल्यामधल्या चुका दाखवतो, आपल्यामधल्या कमिया दाखवतो, अशा माणसाला असं समजायला पाहिजे की जणू काही एखादा माणूस आपल्याला गुप्तधन जमिनीत गाडलेला आहे आणि तो धन आपल्याला जसं दाखवत आहे तशा माणसासारखं आपल्याला समजायला पाहिजे अशा माणसाला की जो आपल्याला आपल्यामधले दोष दाखवत आहे. जो संयमाचा समर्थक आहे त्याने अशा मेधावी पंडिताची संगत करावी. आणि आपले दोष दाखविल्यानंतर पण आपल्याला आपल्यामध्ये संयम ठेवून अशा माणसाची संगत करायला पाहिजे जो आपल्यामधले चुका आपल्याला दाखवणार. ठीक आहे. तर अशा माणसाला इथे म्हटलेलं आहे पंडित, सज्जन माणूस. त्याने माणसाचे कल्याणच होते, अकल्याण होत नाही. अशा माणसासोबत संगती केल्याने आपलं कल्याणच होते, कधीही अकल्याण होत नाही. परंतु आजकाल अशी सिच्युएशन आहे की आपल्याबद्दल आपल्याला कुणी काही बोललं, आपल्यामधला दोष आपल्याला दाखवलं, आपल्यातल्या चुका आपल्याला दाखवल्या तर ते अजिबात आपल्याला आवडत नाही. आपण त्या माणसालाच बरं वाईट बोलतो, आपण आपल्या चुका सुधरवण्याचा प्रयत्न करत नाही, उलट त्याच्यामधल्या चुका त्याला दाखवतो. बरोबर आहे. म्हणून जर आपल्यामधल्या चुका आपल्याला कोणी दाखवत असेल, आपले दोष आपल्याला कोणी सांगत असेल, दाखवत असेल, तर अशा सज्जन माणसासोबत आपण नेहमी संगती केली पाहिजे. ह्याने काय होणार, आपलं कल्याणच होणार, अकल्याण होणार नाही.
भगवान बुद्ध जेतवन विहारात फिरत असताना ही गाथा राग नावाच्या भिक्खूला, जो एकेकाळी गरीब म्हातारा ब्राह्मण होता, याला उद्देशून म्हटलेली आहे. भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये फिरत होते तर त्यांनी ही गाथा, भिक्खू होते, त्या भिक्खूचं नाव काय होतं? राग. राग भिक्खूंना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. ते भिक्खू व्हायच्या आधी एका काळी खूप गरीब ब्राह्मण, गरीब म्हातारे ब्राह्मण होते एका काळामध्ये, त्यांना उद्देशून ही गाथा म्हटलेली आहे. राध नावाचा एक गरीब ब्राह्मण विहारात राहून विहारातील भिक्खूंना सेवा देत असे. हे जे राध नावाचे भिक्खू होते, राध नावाचा एक गरीब ब्राह्मण विहारात राहून विहारातील भिक्खूंना, म्हणजे यांनी भिक्खू बनण्याच्या आधी हे विहारात राहून भिक्खूंची सेवा करायचे, भिक्खूंना सेवा द्यायची. त्यांच्या सेवेच्या बदल्यात त्यांना अन्न, कपडे व इतर आवश्यक वस्तू पुरविल्या जात. आणि हे जे राध नावाचं गरीब ब्राह्मण, म्हातारा ब्राह्मण होता, तर हा भिक्खूंची सेवा करायचा. तर सेवा करण्याच्या बदल्यामध्ये ह्यांना कपडे, भोजन आणि इतर आवश्यक वस्तू जेही काही असतील ते त्यांना दिल्या जात होते. जरी संघात सामील होण्याची त्यांची तीव्र इच्छा होती तरी त्याला संघात सामील करून घेण्यासाठी प्रोत्साहन दिले जात नव्हते. आता ते राध नावाचं गरीब म्हातारा मनुष्य, तर ते नेहमी भिक्खूंची सेवा करायचे. सेवा करता करता त्यांना पण त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा उत्पन्न झाली की मी सुद्धा एक भिक्खू बनायला पाहिजे. परंतु त्यांना भिक्खू होण्यासाठी, संघात सामील करून घेण्यासाठी कुणीही त्यांना प्रोत्साहन देत नव्हते. एके दिवशी सकाळीच भगवान बुद्धांनी त्यांच्या अलौकिक बोधिदृष्टीने जगाचे निरीक्षण केले. एके दिवशी काय झालं, भगवान बुद्धांनी सकाळी सकाळीच त्यांच्या आपल्या अलौकिक दृष्टीने, बोधिदृष्टीने पूर्ण संपूर्ण जगाचे निरीक्षण केले. त्यांच्या दृष्टिक्षेपात तो गरीब ब्राह्मण लवकरच अर्हत होण्यास लायक असल्याचे दिसून आले. आणि जेव्हा त्यांनी संपूर्ण जगाचे निरीक्षण केले तर त्यांना असं जाणवलं की हा जो राध नावाचा गरीब ब्राह्मण आहे हा लवकरच अर्हंत पदाला प्राप्त होऊ शकतो. भगवान बुद्ध त्या गरीब म्हाताऱ्या ब्राह्मणाकडे गेले व त्याच्याकडून त्यांना असे कळले की <clears throat> मग जेव्हा भगवान बुद्धांना माहिती पडलं की हा म्हातारा ब्राह्मण अर्हत होऊ शकतो, तर भगवान बुद्ध त्याच्याकडे गेले, त्या राध नावाच्या म्हाताऱ्या ब्राह्मणाकडे गेले आणि त्याच्याकडे जाऊन भगवान बुद्धांना असे कळले की विहारातील भिक्खू त्याला संघात सामील करून घेण्यास तयार नाही आहेत. तर तिथे गेल्यानंतर भगवान बुद्धांना असं समजू आलं की ह्या राध नावाच्या म्हाताऱ्या ब्राह्मणाची स्वतःची इच्छा आहे भिक्खू बनायची, परंतु विहारातील जेवढेही भिक्खू आहेत ते ह्या ब्राह्मणाला, राध नावाच्या ब्राह्मणाला भिक्खू संघामध्ये सामील करून घेत नाही आहेत. तेव्हा बुद्धांनी विहारातील सर्व भिक्खूंना बोलावून विचारले.
हे माहिती झाल्यानंतर मग बुद्धांनी विहारामध्ये जेवढेही भिक्खू होते त्या सगळ्या भिक्खूंना बोलावून विचारले, या भिक्खूंमध्ये असा एखादा भिक्खू आहे का की ज्याला ह्या म्हाताऱ्या माणसाने एखादी चांगली गोष्ट मदत म्हणून केलेली आहे असे आठवते. भगवान बुद्धांनी जेव्हा सगळ्या भिक्खूंना बोलवलं तर त्यांनी असा प्रश्न केला सगळ्या भिक्खूंसमोर की कुणाला असं आठवते का की ज्याची मदत ह्या म्हाताऱ्या ब्राह्मणाने केली असेल, एकदा तरी मदत केली असेल, एखादी चांगली गोष्ट केली असेल त्या भिक्खूसाठी, तुमच्यासाठी एखादी चांगली गोष्ट केली असेल असं तुम्हाला आठवते का, असं भगवान बुद्धांनी सगळ्या भिक्खूंना विचारलं. ह्या प्रश्नावर भंते सारीपुत्त उत्तरला, होय भगवान. आणि हा प्रश्न जेव्हा भगवान बुद्धांनी केलं तर ह्याच्या उत्तर कुणी दिलं, भंते सारीपुत्तांनी दिलं आणि म्हटलं, होय भगवान, मला एक प्रसंग आठवतो की कळशीभर भात ह्या म्हाताऱ्या माणसाने मला दिला होता. आणि ते सारीपुत्त भंते म्हणतात की भगवान, मला एक प्रसंग आठवते आणि ह्या म्हाताऱ्याने मला कळशीभर भात दिला होता. जर असे आहे तर बुद्ध म्हणाले, तू तुझ्या उपकारकर्त्याला दुःखातून मुक्त करण्यासाठी मदत करणार नाहीस काय? मग भगवान बुद्ध म्हणतात की जर असेच आहेस तर त्यांनी तुझ्यावर उपकार केला, त्या म्हाताऱ्या ब्राह्मणाने उपकार केला, राज नावाच्या भिक्खूनी, राज नावाच्या म्हाताऱ्याने तुझ्यावर उपकार केला, तर त्याचे उपकार फेडण्यासाठी तू त्याची मदत करणार नाहीस काय? बरोबर, त्याने त्याला कळशीभर भात दिलं तर त्याने मदतच केली, चांगली गोष्ट केली भिक्खूसाठी राज नावाच्या म्हाताऱ्याने. तर भगवान बुद्ध म्हणतात की त्याने तुझ्यासाठी सारीपुत्तांसाठी एवढी चांगली गोष्ट केली तर तू मोबदल्यामध्ये त्याची काही मदत करशील काय? तेव्हा भंते सारीपुत्त त्या म्हाताऱ्या माणसाला भिक्खू दीक्षा देऊन संघात सामील करून घेण्यास तयार झाले. आणि मग तेव्हा भंते सारीपुत्त त्या म्हाताऱ्या माणसाला भिक्षू दीक्षा दिली आणि त्यांना मग अशा प्रकारे संघामध्ये सामील करून घेतलं. सारीपुत्ताने त्याला ध्यान साधनेची योग्य माहिती देऊन धम्म शिकवला. आणि भंते सारीपुत्तांनी मग त्यांना ध्यान साधनेची योग्य माहिती दिली आणि धम्म शिकवला व तो म्हातारा भिक्खू शिकवण कडकपणे आचरणात आणून लवकरच अरहंत झाला. आणि मग भंते सारीपुत्तांनी त्यांना धम्म शिकवला, ध्यानविधी शिकवली, हे सगळं शिकले ते म्हातारे भिक्खू राज. आणि लवकरच त्यांनी कडक परिश्रम करून लवकरच त्यांनी अरहंत पद प्राप्त केलं. दुसऱ्यांदा बुद्ध जेव्हा भिक्खू संघाकडे आले व राज भंतेविषयी विचारले, आणि दुसऱ्यांदा पुन्हा भिक्खू संघाकडे भगवान बुद्ध आले आणि भिक्खू संघामध्ये येऊन त्यांनी सगळ्यांना विचारलं की राध भंतेजी कुठे आहेत. तेव्हा त्या म्हाताऱ्या भिक्खूने सारीपुत्ताच्या मार्गदर्शनाखाली असे कडक धम्माचरण केले व ते त्यांना सांगण्यात आले. आणि मग सगळ्या भिक्खूंनी सांगितलं भगवान बुद्धांना की तो राध नावाचा जो म्हातारा ब्राह्मण होता तो भिक्खू झाल्यानंतर त्यांनी भंते सारीपुत्तच्या निर्दर्शनाखाली मार्गदर्शनाखाली कडक परिश्रम केलं आणि व्यवस्थितपणे धम्माचे आचरणसुद्धा केले. त्यावर सारीपुत्त म्हणाले, भंते राध आज्ञाधारक आहे. त्यावर सारीपुत्त भंतेजी भगवान बुद्धांना सांगतात की भंते राध जो आहे तो आज्ञाधारक आहे, दोष दाखवण्यावर तो रागवीत नाही. आणि त्याला त्याच्यामधले जर आपण दोष दाखवत असणार तर तो म्हातारा राध भिक्खू त्याला दोष दाखवण्यानंतर तो अजिबातही रागवीत नाही. परंतु आपलं कसं असते, आपल्याला आपला दोष कुणी दाखवला तर आपल्याला एवढा राग येते की खूप राग येते. आपण असा विचार करत नाही की आपल्या चुका आपल्याला कुणीतरी दाखवत आहे तर आपल्या बऱ्याचसाठी दाखवत आहे, बरोबर. आपल्या चुका आपल्याला कुणी दाखवलं तर आपण असा विचार करायला पाहिजे की ही चूक मी पुन्हा करणार नाही. ठीक आहे. तेव्हा बुद्ध सर्व भिक्खूंना म्हणाले, भिक्खूंनो, भिक्खू राधप्रमाणे धम्मोपदेशाला प्रत्येक भिक्खू जबाबदार असला पाहिजे. तेव्हा बुद्ध सर्व भिक्खूंना म्हणाले, भिक्खू राधप्रमाणे धम्मोपदेशाला प्रत्येक भिक्खू जबाबदार असला पाहिजे व त्याच्या दोषाबद्दल कोणी त्याची निंदा जरी केली. ज्याप्रमाणे भिक्खू जो राध आहे तो आपल्या त्याची निंदा कुणी जरी केली तरी तो लक्ष काही देत नाही आणि वाईट गोष्टी जरी त्याला त्याच्यामधल्या सांगितल्या तर तो त्याचे दोष दाखवले तर तो स्वतःला सुधरवतो, क्रोधित होत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या दोषाबद्दल कुणी त्याची निंदा जरी केली तरी न रागवता दोष दाखवणाऱ्याबद्दल कृतज्ञताच व्यक्त केली पाहिजे. ज्याप्रमाणे हे जे राध भिक्खू आहेत ह्यांना यांची निंदा जरी केली, यांना दोष जरी दाखवला, चुका जरी दाखवले तरी हे रागवीत नाही, क्रोधित होत नाही. दोष दाखवणाऱ्याबद्दल उलट काय करतात ते कृतज्ञता व्यक्त करतात. तर आपल्याबद्दल सुद्धा असंच आहे. भगवान बुद्ध तिथे बसलेल्या सगळ्या भिक्खूंना सांगत होते की तुम्हाला सुद्धा भिक्खू राधप्रमाणेच व्हायचं आहे. कुणी आपल्याला आपल्याला दोष दाखवत आहे आपला मधला तर आपण न रागविता आपल्याला जो जो दोष दाखवत आहे त्याच्याबद्दल आपण कृतज्ञताच व्यक्त केली पाहिजे, असे भगवान बुद्ध सगळ्या भिक्खूंना म्हणतात. बुद्ध पुन्हा म्हणाले, भिक्खू सारीपुत्त त्याच्या पूर्वजन्मात एक हत्ती होता.
भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खू सारीपुत्त जे होते ते त्यांच्या पूर्वजन्मामध्ये हत्ती होते, ज्याने पांढरा हत्ती म्हणजेच स्वतःचा मुलगा त्या सुतारांना बक्षीस दिला, ज्यांनी त्याच्या पायाच्या दुखापतीवर इलाज करून ती दुखापत बरी करून दिली होती. तर जेव्हा भिक्खू सारीपुत्त आपल्या पूर्वजन्मामध्ये हत्ती होते, तर ह्यांचा स्वतःचा मुलगा होता पांढरा हत्ती. हत्ती होते तर त्यांचा स्वतःचा मुलगा होता पांढरा हत्ती. तर त्या सुतारांना बक्षीस दिले. तो जो पांढरा हत्ती आपला मुलगा होता, भंते सारीपुत्तने आधीच्या जन्मामध्ये जेव्हा ते हत्ती होते तर हा जो पांढरा हत्ती त्यांचा मुलगा होता हा त्यांनी सुतारांना बक्षीस म्हणून दिला होता आपला मुलगा, ज्यांनी त्याच्या पायाच्या दुखापतीवर इलाज करून ती दुखापत बरी करून दिली होती. त्या सुतारांनी त्या हत्तीच्या पायावर जी दुखापत झाली होती ती बरी करून दिली म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. म्हणून हे जे भंते सारीपुत्त होते पूर्वजन्मामध्ये हत्ती, तर त्यांनी आपल्या पांढऱ्या शुभ्र हत्तीला त्यांना दिलं होतं बक्षीस म्हणून. सारीपुत्ताबद्दल असे सांगून बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, जेव्हा एखाद्या भिक्खूचे दोष कोणी दाखवले तर भिक्खू राधप्रमाणे विनम्र व्हायला पाहिजे. तर भगवान मग सांगतात, भगवान बुद्ध, की जेव्हा एखाद्या भिक्खूचे दोष कुणी त्याला दाखवत असेल तर त्यांनी भिक्खू राधप्रमाणे विनम्र प्रेमळ राहायला पाहिजे, क्रोधित झालं नाही पाहिजे. धम्माचे आचरणात प्रामाणिक राहून दोष दाखवणाऱ्याचे उपकारच मानले पाहिजे. आणि धम्माचे आचरण करून त्याच्यामध्ये प्रामाणिक राहून जो आपल्याला दोष दाखवत आहे त्याच्याबद्दल आपण उपकारच मानले पाहिजे, कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जो दुसऱ्याचे दोष दाखवतो असा एखादा शहाणा माणूस जर आपणास आढळला, जो दुसऱ्यांचे दोष दाखवतो असा जर एखादा शहाणा माणूस आपल्याला आढळला तर संयमी पुरुषाने त्या शहाण्या माणसाची अवश्य सोबती करावी. आपल्याला आपले दोष दाखवणारा कुणीतरी भेटत असेल, जो आपल्यामधले दोष आपल्याला दाखवत आहे, चुका दाखवत आहे, तर अशा माणसाची आपण नेहमी संगती केली पाहिजे. कारण असा माणूस तुमचे दोष असे शोधून काढतो की जसे लपवलेले गुप्तधन शोधून काढावे. तर जो असा माणूस राहते आपले दोष शोधणारा, तो असे आपल्यामधले दोष शोधून काढतो जणू काही एखादा माणूस लुप्त जमिनीत गाडलेलं धन शोधून काढतो, त्याप्रमाणे एखादा मनुष्य आपल्यामधले दोष काढतो. तुमचे दोष तुम्हाला कधीच शोधता येत नाही. आपल्यामधले दोष आपल्याला कधीही शोधता येत नाही. आपल्याला माहिती राहते आपण खूप दोषी आहोत, आपण खूप चुका करतो, परंतु आपल्याला जेव्हापर्यंत समोरच्या कुणी म्हणत नाही तेव्हापर्यंत आपण वारंवार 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 त्याच त्याच चुका करत असतो. बरोबर आहे? तर असे करताना त्या शहाण्याला दोष देण्याऐवजी, तुमचे दोष तुम्हाला कधीच शोधता येत नाही, त्या शहाण्याला मात्र ते लवकर सापडतात. आपल्या सोबतीमध्ये जेही राहतात, आपण ज्यांच्यासोबत राहतो त्यांना आपल्यामधले दोष लवकरच सापडतात. असे करताना त्या शहाण्याला दोष देण्याऐवजी त्याचे उपकारच मानावे. आणि जर आपला पती असो, पत्नी असो, पुत्र असो, आई असो, वडील असो, जो कुणी आपल्याला आपल्यामधले दोष दाखवत आहे तर त्याचे दोष न दाखवता आपण त्याच्यातले दोष न दाखवता त्याचे उपकारच मानले पाहिजे आणि आपले दोष सुधरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे व आपले दोष आपण घालवण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रयत्नाने माणसाच्या जीवनाला अजून उजाळा प्राप्त होतो. माणसाने असे प्रयत्न केले तर त्याच्या जीवनाला अजून उजाळा म्हणजे दुःखातून मुक्त होत जाईल तो आणि सुखाकडे वाटचाल करत राहणार. असे भगवान बुद्ध सांगतात की जो कुणी आपल्याला आपले दोष दाखविणारा असेल तर ज्याप्रमाणे भंते सारीपुत्तांनी राधला, भिक्खू राधला त्यांचे दोष दाखवित होते, तर भिक्खू राध अजिबातही क्रोधित व्हायचे नाही आणि विनम्रपणे ते ऐकून घ्यायचे आणि उलट जबाबसुद्धा द्यायचे नाही. त्याप्रमाणे आपण सुद्धा करायला पाहिजे. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा लोकांची सोबती करायला पाहिजे, अशा लोकांची संगती करायला पाहिजे जो आपल्याला आपले दोष दाखवतो आणि तो आपल्याला आपले दोष दाखवत आहे म्हणून त्याच्यावर क्रोधित न होता, त्याच्यातले दोष न काढता, त्याला शिवीगाळी न करता त्याच्याबद्दल कृतज्ञताच व्यक्त केली पाहिजे आणि अशा पुरुषासोबत, अशा मनुष्यासोबत नेहमी संगती केली पाहिजे. ह्याने आपल्या जीवनामध्ये उजवड होणार. बरोबर आहे. तर आजचा आपला हा विषय होता निंदकाचे घर असावे शेजारी. आणि आजची आपली ही गोष्ट होती राध नावाच्या भिक्षूची गोष्ट. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.